Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
लासलगाव बाजार समितीत काही काळासाठी कांदा लिलाव बंद पाडल्यामुळे येथील बाजार समितीचा कारभार ठप्प झाल्याचा व्हिडिओ दिनांक एक जून रोजी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. शिवसेना नेते शिवा सुरासे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील कांद्यावरील निर्यात पूर्णतः उठवली, मात्र महाराष्ट्रातील कांदाबंदी उठवली नाही असे सांगत हे आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकार दुजाभाव करत असून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर अन्याय करत असल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन केल्याचे सुरासे यांनी सांगितलंय. लासलगाव बाजार समितीत कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार ते सरासरी सोळाशे रुपयांचा भाव मिळत आहे.
कारण एवढंच होतं की आपला लासलगावचा आवाज जोपर्यंत दिल्लीच्या सरकारपर्यंत जात नाही तोपर्यंत कुठली बाजार समिती बंद होऊ द्या, जोपर्यंत लासलगाव बाजार समितीतील लिलाव बंद होत नाही तोपर्यंत या शासनाला खऱ्या अर्थानं जाग येत नाही. आणि जाचक असलेली चाळीस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.